केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज.
हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची रणधुमाळी सुरू झाली असून येथील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार माननीय बाबुराव पाटील कोहळीकर यांच्या प्रचारार्थ किनवट शहरातून रॅली काढण्यात आली. या प्रसंगी किनवटचे भाजपा नेते माननीय अशोक पाटील सूर्यवंशी, नारायणराव श्रीराम, बिभीषण पाळवदे आणि भाजपाचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. या प्रसंगी भाजपा उमेदवार माननीय बाबुराव पाटील कोहळीकर यांना मतदारसंघात चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून येत होते. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा केटीएन महाराष्ट्र न्यूज. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.